नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायचे आहे तुरीच्या दाण्यांपासून रेसिपी. छान तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत आणि ह्या सीझनला तुरीच्या शेंगा, वालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा भरपूर प्रमाणात येतात अशा हिरव्यागार. आणि तुरीचे दाणे आपल्याला करून घ्यायचे आहेत तुरीमधून काढून. हे पहा, एवढे दाणे झालेले आहेत तुरीचे, सोलून घेतलेले आहे आणि वाटाणेसुद्धा घेतलेले आहेत हिरवेगार. ह्या रेसिपी ह्या सीझनला तुम्ही नक्की करून पहा, अगदी तोंडाची चव वाढवते, इतकी भन्नाट रेसिपी होते. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तवा घ्यायचा आहे आणि तव्यावरती आपल्याला तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहे. थोडेसे तुरीचे दाणे भाजून झाले परतवून इकडे तिकडं का आपल्याला वाटाण्याचे दाणेसुद्धा घालून घ्यायचे आहे. तुरीच्या दाण्यामध्ये, वाटाण्यामध्ये छान फायबर आणि व्हिटॅमिन, प्रोटीन या प्रमाणामध्ये भरपूर असतं मैत्रिणींनो. कोणत्याही डाळीमध्ये प्रोटीन भरपूर असतं, त्यामुळे आपल्या शरीराला डाळी किंवा असे हिरव्यागार दाण्यांची भाजी कधीही करून पहा तुम्ही, खूप सुंदरच होते. आता आपले सगळे वाटाणे मी घालून घेतलेले आहे तुरीच्या दाण्यांबरोबर आणि भाजून घ्यायचे आहेत, व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. थोडंसं भाजल्यानंतर नरम होतात, शिजले जातात ते आणि सुंदर खमंग असा सुगंध सुटतो. कढई घेतलेली आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे. गरम झाल्यानंतर जिरं मोहरी घातलेली आहे फोडणीसाठी. आता फोडणीसाठी जिरी मोहरी घालून झाल्यानंतर आपल्याला एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा घालायचा आहे. मैत्रिणींनो, हिवाळ्यात अशा रेसिपी करून खायला खूप जणांना आवडतात. तुम्हालाही आवडलं तर व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे कळेल कशी बनवायची तुरीच्या दाण्यांची. आपण आमटी म्हणू शकतो किंवा ग्रेव्हीवाली लपथपीत, आमच्याकडे तर लपथपीत असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा कळवा. आता कांदा थोडा लाल झाल्यानंतर कढीपत्ता आणि टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. अगदी बेसिक मसाले आहे, जास्त काही वाटण वगैरे काही घालायचं नाही, तरीसुद्धा सुंदर अशी ही दाण्याची आमटी होते तुरीच्या.
आणि तूर ह्या सीझनलाच मिळते आपल्याला, बाकीच्या सीझनला ओल्या तुरीच्या शेंगा मिळत नाही. त्यामुळे आपण सीझनेबल भाज्या नक्कीच करून खायला पाहिजे, ते आपल्या तब्येतीसाठी खूप हेल्दी असतात. आता एक वांग आणि एक बटाटा कापून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे. वांग आणि बटाटा कच्चेच आहे, आपण दाणे थोडेसे भाजलेत त्यामुळे ते शिजलेले आहेत थोडे, पण आपला वांग आणि बटाटा कच्चे आहे त्याच्यामुळे आपल्याला फोडणीमध्ये घालून छान तेलात परतून घ्यायचे आहे आणि थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. शिजवून परतून झाल्यानंतर आपण मसाले घालायचे आहेत. हळद, गरम मसाला पावडर, घरगुती मसाला असं सगळं घालून हलवून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, धणा जिरा पावडरसुद्धा घातलेली आहे, त्यामुळे चव अगदी अप्रतिम येते. आता थोडासा वरून आपण लाल मसाला घातलेला आहे आणि गरम मसाला, हे पहा. आता ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या भाजीला चव अगदी अप्रतिम तर येतेच, पण कलरही सुंदर येतो. आता असं तेल सुटल्यानंतर थोडं आपण मीठ घालून घेऊ चवीनुसार. म्हणजे आपल्या फोडणीत मीठ घातल्यानंतर परतायचं असतं, म्हणजे मिठाची चव अगदी अप्रतिम सगळ्याला लागली जाते. हे पहा, तेलही सुटलेलं आहे. आता थोडंसं झाकण ठेवून वाफही घ्यायची आहे, म्हणजे अगदी पटकन असं शिजलं जातं. थोडंसं कमी वाटलं मीठ परत घालून घेतलेलं आहे. रसरशीत भाजी करायची आहे, त्यामुळे आपल्याला वांगा बटाटा शिजवूनच घ्यायचा आहे थोडाफार असं 80%. आता परत हलवून घेऊ. हे पहा, बटाटा थोडासा शिजलेला आहे. अशी भाजी करा, परफेक्ट भाजी होणार. कशाही बरोबर खाऊ शकता तुम्ही ही भाजी. आता आपण वाटाणे आणि तुरीच्या दाणे ह्याचे क्रश करून घातलेलं आहे, त्यामुळे आपली ही वाटाणे आणि तुरीची आमटी म्हणा, लपथपीत म्हणा, त्याला छान असं बाइंडिंग यायला, म्हणजे लपथपीत व्हायला, घट्ट व्हायला मदत होते आणि थोडेसे दाणे अख्खेसुद्धा घातलेले आहे. याप्रमाणे तुम्ही करून पहा, खूप सुंदर होते ही भाजी मैत्रिणींनो, ओल्या दाण्याची तुरीच्या. आता सगळं हलवायचं आहे, आपलं 80% तर शिजलेलंच आहे सगळं. मिक्स केल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा त्याच्यात ओतून घेऊ, मिक्सरचं भांडं विसळून घेऊ. पहा मैत्रीण, तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. आता जेवढं आपल्याला ग्रेव्ही हवे असेल तेवढं पाणी ओता. आपल्याला थोडीशी अजून शिजून द्यायचे म्हणून पाण्याची गरज आहे थोडी आणखीन. हे पहा, आता आपण झाकण ठेवून घेऊ आणि छान वाफ काढून घेऊ, म्हणजे आपली सगळे हे सामग्री शिजले जातात, कारण आधीच आपण शिजवून घेतलेले आहेत म्हणून काहीही वेळ न लागता आपली तुरीच्या दाण्याची आमटी म्हणा, लपथपीत म्हणा, ग्रेव्ही म्हणा, काहीही म्हणू शकता. नक्कीच आता झालेली आहे. अजून थोडी आपण शिजवून घेऊ, म्हणजे आपलं हे थोडं पाणी आटेल आणि घट्टपणा येईल त्याला. मैत्रिणींनो, तुम्ही कधी केले का तुरीच्या दाण्याची रेसिपी? तर मला नक्की कळवा आणि तुम्हाला आवडली तर कमेंट जरूर कळवा. तुम्ही कुठून पाहता व्हिडिओ हे सुद्धा कळवा, म्हणजे मला माझ्या रेसिपी कोणत्या कोणत्या गावातनं पाहता हे मला कळेल आणि मला खूप आनंद होतो मैत्रिणींनो, असं तुम्ही सांगितलं का कोणत्या गावावरून पाहता. तुम्ही कमेंटही करता, तीसुद्धा वाचायला खूप आवडते. आणि कमेंट केल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद मैत्रिणींनो. अशीच कमेंट करत जा, म्हणजे आम्हाला रेसिपी बनवायला उत्साह येतो. आता आपल्या रेसिपीमधली छान तेल सुटलेलं आहे आणि आपली रेसिपी तयार झालेली आहे तुरीच्या दाण्याची. वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे, हलवून घ्यायचं आहे आणि वाढून घ्यायची आहे. ती भाताबरोबर खा, भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा, कशाही बरोबर तुम्ही हे तुरीच्या दाण्याचं लपथपीत खाऊ शकता. नक्की करून पाहिल्यानंतर आवडेलच तुम्हाला, इतकी भन्नाट रेसिपी झालेली आहे. हे पहा, तेलाचा तवंगसुद्धा आलेला आहे, तर समजायची आपली रेसिपी तयार झालेली आहे तुरीच्या दाण्याची आमटी. बाय मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुरीच्या दाण्याच्या आमटीचा स्वाद घ्या. Bye bye.